आळेखिंड परिसरात डोंगराला लागलेली आग विझविण्यासाठी गेलेल्या स्थानिक ग्रामस्थांना एक मृतदेह आढळून आल्याने त्यांनी सदर घटनेची माहिती आळेफाटा पोलीस स्टेशनला दिल्यावर आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे व त्यांच्या टीमने घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आळे येथे पाठवला. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार पिंपळवंडी गावात राहत असणारे शिवाजी दिलीप बर्डे दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्री दोन वाजल्यापासून राहत्या घरातून बेपत्ता होते. शिवाजी बर्डेचा भाचा संदीप माळी व त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केले असता तो कुठेही आढळून आला नाही. या संदर्भात त्यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार दाखल केली होती. आळेखिंड परिसरात मिळालेल्या मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी संदीप माळी याला बोलावले असता संदीप माळी याने हा मृतदेह त्याचा मामा शिवाजी बर्डे याचा असल्याचे सांगितले. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्र डुमरे, हवालदार पंकज पारखे, हवालदार झुंबड यांनी केली.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.